MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, श्रीकांत भारती हे सकाळी उठल्यापासून सागर बंगल्यावर अंगारा घेऊन फिरायचे. ते नेत्यांवर जादू करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी जनतेबरोबर कधी संबंध ठेवला नाही. मात्र ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर पडीक असायचे, अशी टीका धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत विजय झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पुढे मोहिते पाटील म्हणाले, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार, माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे या नेत्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी भरपूर काम केले आहे. यामुळे मी विजयी झालो आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मी जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करण्यासाठी मी उद्यापासून कामाला लागणार असल्याचं मोहिते पाटील यांनी सांगितलं. दरम्यान आमच्याबरोबर जनतेवर उमेदवार लादू नका अशी वरिष्ठांकडे मागणी केली होती, परंतु कागदोपत्री कामे करणाऱ्यांचे नाव पहिल्या यादीत होता आणि लोकांचे कामे करणारे, सगळ्याला मदत करणारे नितीन गडकरी सारखे ज्येष्ठ नेत्यांचे नाव चौथ्या यादीत होते, अशी खंत मोहिते पाटील यांनी व्यक्त केली. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.